त्याविषयी बोलायला संधी मिळायला पाहिजे. त्यातून आपल्याला खूप काही मिळते. आजचा परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतल.
नमस्कार. आजच्या परिपाठाअंतर्गत मी पुस्तक परीक्षण करणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे सायंकाळी छोटा ससा. या हा हा या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे अकरा आणि या पुस्तकाचा मुखपृष्ठावर कोल्ह्याला ससा लहानसा ससा झोपवत आहे हे दिलं आहे आणि मुखपृष्ठावर असं दि दिलं आहे की हे पुस्तक वाचल्यानंतर या मुखपृष्ठाचा आपल्याला अर्थ कळेल की हे एक कोल्हा आणि त्याची बायको आणि त्याचा लहानसा ते मुलगा त्या सस्या छोट्याशा सस्याला आभा आभार मानत आहेत. आणि या पुस्तकामध्ये एक छोटासा ससा, आपल्याला सर्व सर्वांना छोटासा ससा आवडतो ना, किती गबू गबू असतो. या पुस्तकामध्ये तसाच हा छोटासा ससा होता आणि त्यामध्ये एक कोल्हा होता, त्याला फार भूक लागली होती आणि तो जंगलामध्ये फिरत फिरत तो त्याला हा छोटासा ससा दिसला आणि तो तो म्हणत तो म्हणत होता की मी तुला खाऊ का, पण तो म्हणता नाही नाही. नंतर तो आपल्या मना मनाची एक गोष्ट तयार करतो की गोष्ट तयार करतो की तुझा एक एक एकदा तुझा मुलगा निघाला असणार, नंतर मी त्याला वाचवणार, असं एक गोष्ट छानशी गोष्ट मिळवतो. आणि त्यामध्ये मला शिकायला भेटलं की शिकायला भेटलं की आपण इतरांची मदत केली पाहिजे आणि त्यांच्या मदत केली पाहिजे, ज्यांना ज्या ज्यांची मदत केली आहे त्यांनी पण मदत करण्या करणाऱ्यांचे आभारी मानलं पाहिजे. आणि मित्रांनो, इतर आप आपण मी इतरांना संदेश देते की आपण आपण दररोज पुस्तक वाचली पाहिजे. छोटेखानी असो तरी पण आपण पुस्तक वाचली पाहिजे. मोठमोठ्या माणसांना मोठमोठी पुस्तक वाचायला आवडतात आणि आपल्या छोट्या विद्यार्थिनींना छोटे छोटे पुस्तक वाचायला आवडतात. तसंच हा पुस्तक वाचला, यातून आपल्याला कळतं की यातून आपल्याला कळतं की इतरांची मदत केली पाहिजे. आणि मी असंच हा ग्रंथ हा पुस्तक मी घेतला, असं घेतला की मी ग्रंथालयात जात असताना हा या पुस्तकाचा मुखपृष्ठ मला दिसला आणि अतिशय छान दिसला म्हणून हा पुस्तक घेतला आणि तुमच्यासमोर मांडण्याची मला संधी दिली म्हणून तुमचे फार फार आभार. धन्यवाद.